प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
विट्यातील यंत्रमाग धारकांनी नुकसान टाळण्यासाठी कापड उत्पादन कमी करणे आवश्यक असून त्यासाठी आठवड्यातील तीन दिवस कारखाने बंद ठेवण्याचा निर्णय बैठकीमध्ये एकमताने घेण्यात आला, अशी माहिती किरण तळेकर यांनी दिली. केंद्र शासनाने आयकर कायदा त्रेचाळीस बी एचमध्ये सुधारणा करून लघु उद्योगातील उत्पादित प्रथम विक्री बिलाचे पेमेंट पंचेचाळीस दिवसातच केले पाहिजे, अन्यथा पंचेचाळीस दिवसांवरील देणे बाकी बिलावर आयकर आकारण्यात येईल असा कायदा केल्यापासून राज्यातील सर्व वस्त्रोद्योग साखळी प्रभावित झालेली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून या कायद्याच्या बडग्याने वस्त्र साखळीतील उत्पादित सूत, कापड या उत्पादनांना पुरेसे गिराईक नसल्याने साठा पडून राहत आहे व परिणामी विक्री किमती प्रभावित झाल्या आहेत. त्यातच जगाच्या बाजारपेठेतील कापूस दरापेक्षा आपल्याकडील कापूस प्रतिखंडीस सुमारे पाच हजार रुपयांनी महाग असल्याने कापूस, सूत व कापड निर्यात मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाली आहे. कापूस प्रतिखंडी पाच हजार रुपये जास्त असल्याने आपल्या सुताची उत्पादन किंमत सुमारे पंधरा ते वीस हजार रुपये किलो तर कापड क्वालिटीनिहाय पन्नास पैसे ते दोन रुपये प्रति मीटर महाग बसत आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून समस्त वस्त्र साखळीतील सूत व कापड ही दोन्ही उत्पादने गेल्या पाच महिन्यांपासून नुकसानीत विकावी लागत आहेत. शिवाय निर्यात कमी होण्याचा परिणाम म्हणून उत्पादित मालाचा पुरवठा मागणीपेक्षा जास्त असल्याने माल विकणे पण खूप त्रासाचे झाले आहे. या सर्व परिस्थितीवर विचार करण्यासाठी विट्यातील यंत्रमाग धारकांची एक बैठक विटा यंत्रमाग संघात संपन्न झाली. चर्चेअंती नुकसान टाळण्यासाठी कापड उत्पादन कमी करणे आवश्यक असून त्यासाठी आठवड्यातील तीन दिवस कारखाने बंद ठेवण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. परिस्थिती सुधारली नाही तर पुढे सलग काही दिवस बंद ठेवावे लागेल अशी चर्चा करण्यात आली. केंद्र शासनाने या परिस्थितीचा विचार करून आयकर कायदा त्रेचाळीस बी मधील दुरुस्ती त्वरित रद्द करणे व देशांतर्गत वस्त्र साखळीतील सूत व कापडाचे अतिरिक्त उत्पादन निर्यात होण्यासाठी निर्यात अनुदान व सध्या कापसावर असलेला अकरा टक्के आयात कर कमी करण्यासारख्या उपाययोजना तातडीने कराव्यात व प्रचंड रोजगार निर्मितीची क्षमता असलेल्या तसेच केंद्र व राज्यात प्रचंड महसूल देणारा उद्योग वस्त्रोद्योग वाचवणे आवश्यक आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.